आपण विषय गणित प्रकरण नऊ विभाग दुसरा समप्रमाण व व्यस्तप्रमाण भाग दोन हा भाग आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण या भागाला आपण सुरुवात करूया. बघा, व्यस्तप्रमाण त्यालाच इनव्हर्स प्रोपोर्शन असं म्हणतात इंग्लिशमध्ये, किंवा सेमी इंग्लिशचे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी तो शब्द आहे, किंवा इंग्लिशमध्ये आपल्याला माहीत असावं. आता व्यस्त प्रमाणामध्ये नेमका फरक काय असतो बघा. तुमच्यासमोर एक चित्र आहे. चित्र कशाचं आहे कोण सांगेल?
वृक्षारोपण.
वृक्षारोपण चालू आहे, बरोबर. तर त्या हा बरोबर.
सर वृक्षारोपण.
तर या वृक्षारोपणवर आधारितच एक प्रश्न आहे बघा. वृक्षारोपण करण्यासाठी नव्वद खड्डे खणायचे आहेत. बघा, प्रश्न समजून घ्या. त्यासाठी काही स्वयंसेवक जमले आहेत, काही स्वयंसेवक आहेत, काही विद्यार्थी आहेत. एक स्वयंसेवक रोज एक खड्डा खणतो. बघा, या चित्रावरूनच थोडंसं आपल्याला माहिती घेत जायचं आहे. वृक्षारोपण करायचं आहे आणि एक स्वयंसेवक रोज एक खड्डा खणतो. मग पंधरा स्वयंसेवकांना ते खड्डे खणायला किती दिवस लागतील? बघा, आता त्याच्यावरचाच प्रश्न आहे की एक स्वयंसेवक रोज एक खड्डा खणतो आणि पंधरा स्वयंसेवकांना किती खड्डे खणायला दिवस लागतील, बरोबर. आता इथं नव्वद भागिले पंधरा, कारण नव्वद खड्डे खणायचे आहेत, पंधरा स्वयंसेवक आहेत आणि मग रोज एक खड्डा खणतो, म्हणजे जो एक स्वयंसेवक आहे रोज एक खड्डा खणतो म्हणजे त्याला सहा दिवस लागतात.
सर सहा दिवस.
हा, सहा दिवस, बरोबर. म्हणजे पंधरा स्वयं बरोबर, पंधरा सक्क नव्वद, म्हणजे स्वयंसेवक एका स्वयंसेवकाला रोज एक खड्डा खणतो, असे पंधरा स्वयंसेवकांना ते खड्डे खणायला सहा दिवस लागतात.
पंधरा सहा.
याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की मग दहा स्वयंसेवकांना ते खड्डे खणायला किती दिवस लागतील. <clears throat> फरक लक्षात घ्या.
नऊ दिवस.
पंधरा स्वयं बरोबर,
सर नऊ दिवस. नऊ दिवस.
सर नऊ दिवस लागतात.
बरोबर. पंधरा सेवकांना सहा दिवस, बरोबर. आणि मग दहा सेवकांना किती दिवस झाले? नऊ दिवस. आता इथं काय फरक जाणवला तुम्ही सांगू शकाल? काय तुम्हाला फरक दिसला याच्यामध्ये? म्हणजे याच्यातून तुम्हाला लक्षात येते की काय फरक आहे.
सर जेव्हा पंधरा.
इथं काय म्हणले, पंधरा स्वयंसेवक आहेत.
सर
हा
सर मी सांगू?
हा सांग.
अम, स्वयंसेवक वाढले म्हणून खड्डे खणाची संख्या कमी झाली, दिवस कमी झाले आणि आणि स्वयंसेवकांची संख्या कमी झाली म्हणून दिवस वाढले.
दिवस कमी झाले नाही, दिवस दिवस हा दिवस कमी झाले. हा, जास्त झाले, बरोबर. म्हणजे हे एक हा एक एकावरती अवलंबून असतात.
त्याला व्यस्त प्रमाण म्हणतात.
एक वाढले की दुसरं कमी होतं आणि दुसरं क पहिलं कमी झाले की दुसरं वाढतं. म्हणजे इथं काय होतं की खालीवर होतं, लक्षात ठेवा.
पंधरा सेवकांना सहा दिवस लागतात, तेच काम स्वयंसेवकांची संख्या कमी केली त्यांना आपल्याला नऊ दिवस लागतात. म्हणजे इथं काय झाले, स्वयंसेवकांची संख्या कमी केली, दिवसांची संख्या वाढलेली आहे. असा जो फरक असतो तर अशा फरकामध्ये म्हणजेच स्वयंसेवकांची संख्या व खड्डे खणण्यासाठी लागणारे दिवस हे समप्रमाणात आहेत का? नाहीत. कारण का नाही आहेत? कारण एक वाढले की दुसरं कमी होतं आणि पहिलं कमी झाले की दुसरं वाढतं. म्हणजे थोडंसं तराजूसारखं खालीवर झाल्यासारखं आपल्याला दिसतं. म्हणजे इथं समप्रमाण आहे असं आपल्याला सांगता येणार नाही. म्हणजे इथं स्वयंसेवकांची संख्या कमी झाली की लागणारे दिवस वाढतात, बघा तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे. आणि उलट स्वयंसेवकांची संख्या वाढली तर कामाचे दिवस कमी होतात. म्हणजे स्वयंसेवक आणि दिवस यांचा जो गुणाकार हा गुणाकार नेहमी स्थिर असतो. पंधरा गुणिले सहा केलं नव्वदच येतं आणि दहा गुणिले नऊ केलं तरी नव्वद येतं. जसं समप्रमाणामध्ये गुणोत्तर स्थिर असतं तसं या व्यस्त प्रमाणामध्ये गुणाकार स्थिर असतं, लक्षात ठेवायचं. म्हणजे अशा पद्धतीचं जर प्रमाण असेल तर या प्रमाणाला आपण काय म्हणतो, व्यस्त प्रमाण म्हणतो. म्हणजे एक वाढले की दुसरं कमी होतं आणि दुसरं कमी झाले की पहिलं वाढलेलं असतं. म्हणजे दोघांच्या मध्ये ताप म्हणजे काय होतं, खालीवर झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि अशा पद्धतीची जर उदाहरणं असतील तर अशा उदाहरणाला आपण काय म्हणतो, व्यस्त प्रमाण म्हणतो. म्हणजे एकमेकावरती काय असतात, एक वाढले की दुसरं कमी होतं. म्हणजे हे कमी जास्त होण्याचं आपल्याला इथं या उदाहरणातून आपल्याला काय होतं, लक्षात येतं. बघा आणखी पुढं व्यस्त प्रमाणाकडेच आपण जातोय. बघा <clears throat> एक उदाहरण आपण इथं घेऊया. समजा आपण सुधाला एका संग्रहातील अठ्ठेचाळीस उदाहरणं सोडवायची आहेत. तिने रोज एक उदाहरण केले तर तिला संग्रह पूर्ण करण्यास अठ्ठेचाळीस दिवस लागतील. तिने रोज आठ उदाहरणं सोडवली तर संग्रह पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? बघा काय म्हणले, अठ्ठेचाळीस उदाहरणं सोडवायचे आणि दररोज एक उदाहरण केलं तर म्हणजे दररोज एक प्रमाणे अठ्ठेचाळीस दिवस लागतील. समजा त्यांनी दररोज एकच्या ऐवजी आठ उदाहरण जर सोडवली तर किती दिवस लागतील ते पण बघूया आपण इथं.
सर सहा दिवस.
सर सहा दिवस.
सहा दिवस. आता हे तोंडी सांगतो आपण, <clears throat> तोंडी सांगितला तसं थोडंसं आपण करून बघूया.
सर सहा दिवस.
बघा रोज एक उदाहरण केलं तर तिला अठ्ठेचाळीस दिवस लागतात आणि ती रोज बारा उदाहरण करत असेल तर तिला अठ्ठेचाळीस भागिले बारा केले तर चार दिवस लागतील. आणि रोज जर आठ उदाहरणं सोडवले तर अठ्ठेचाळीस भागिले आठ केले तर सहा दिवस लागतील. <clears throat> इथं काय केलं की उदाहरण सोडवण्याची संख्या वाढवली आणि वाढवल्यामुळे काय झालं, दिवसांची संख्या कमी झाली. आणि समजा दररोज एकच करायचं ठरवलं तर दिवस वाढणार आहेत. म्हणून आपल्याला इथं सुद्धा की इथं काय सांगितले की उदाहरणं सोडवण्याची संख्या वाढवली की दिवस कमी लागतात आणि समजा उदाहरण सोडवण्याची संख्या जर कमी केली तर दिवस काय लागतील आपल्याला जास्त लागतील. म्हणजे रोज सोडवलेली उदाहरणं <clears throat> व लागणारे दिवस हे व्यस्त प्रमाणात आहेत आणि त्यांचा गुणाकार नेहमी काय होतो, स्थिर असतो. आता उदाहरण जर बघायचं तर कसं, बारा गुणिले चार केलं तर अठ्ठेचाळीस येतात आणि आठ गुणिले सहा केलं तरी अठ्ठेचाळीस येतात. म्हणजे ही सोडवलेली उदाहरणं आणि लागणारे दिवस यांच्यामध्ये काय झालेले व्यस्त प्रमाण आहे आणि या व्यस्त प्रमाणामध्ये गुणाकार स्थिर आहे हे लक्षात ठेवायचं. म्हणजे अशा पद्धतीचं जर उदाहरण असतील तर त्या उदाहरणाला आपण काय म्हणतो, व्यस्त प्रमाण म्हणतो. हा भाग इथं काय करायचा आहे, समजून घ्यायचा आहे. पुढे जाऊया आपण. आणि मग इथं खाली आपण गुणाकार मांडला, आठ गुणिले सहा बारा गुणिले चार बरोबर अठ्ठेचाळीस. म्हणजे अठ्ठेचाळीस गुणिले एक केलं तर अठ्ठेचाळीस, बारा गुणिले चार केलं तरी अठ्ठेचाळीस, सहा गुणिले आठ केलं किंवा आठ गुणिले सहा केलं तरी अठ्ठेचाळीस. अशा पद्धतीचं आपल्याला काय करता येतं की ही उदाहरणं व्यस्त प्रमाणाच्या स्वरूपामध्ये आपल्याला सोडवता येतं. हा भाग कळाला का बघा?
हो सर, कळालं.
हा ठीक आहे, पुढे जाऊया आपण.
कळाला.
हो सर, कळालं.
ठीक आहे, आता पुढे जाऊया. तुमचा आवाज म्यूट करा आणि शंका असेल तर त्याच वेळेला विचारा. व्यस्त प्रमाणाकडे आपण जातोय. आता आणखी एक उदाहरण आपण घेऊया. उदाहरणार्थ बघूया, एक, हा बोल नका, आपापसात बोल नका. मोहम्मद, एक मोठी भिंत बांधायला पंधरा मजुरांना आठ तास लागतात. म्यूट करा, आवाज म्यूट करा, आवाज म्यूट करा. कोण बोलतंय बघा, इथं कोणतरी बोलतंय बघा. सगळ्यांनी आवाज म्यूट करा म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित आवाज क्लिअर जाईल. मोहम्मद, मोहम्मद,
सर मोहम्मद आहे.
हा ठीक आहे, मी त्याला आता बंद केले. तर उदाहरण काय दिले बघा, एक मोठी भिंत बांधायला पंधरा मजुरांना आठ तास लागतात, तर बारा मजुरांना तेच काम करायला किती तास लागतील? सुरुवातीला पंधरा मजूर आहेत, आठ तास लागतात. मी मजुरांची संख्या कमी केली तर तास जास्त लागतील का कमी लागतील?
सर जास्त लागणार.
जास्त लागतील. म्हणजे आपण काय केलं, मजुरांची संख्या, बरोबर, मजुरांची संख्या कमी केली.
सर जास्त लागणार.
मजुरांची संख्या कमी केल्यामुळं तास आपल्याला जास्त लागणार आहे.
जास्त.
तेच उदाहरण मांडणी कशी करायची ते आपण बघूया. मजुरांची संख्या वाढली की कामाचे तास कमी होतात. बघा, समजून घ्या. मजुरांची संख्या व त्यांना लागणारा वेळ यांचं प्रमाण हे व्यस्त आहे, म्हणजे एकमेकावरती एक, एक वाढवलं की दुसरं कमी होतं, दुसरं कमी केले की पहिलं कमी केले की दुसरं वाढतं, हे लक्षात घ्या. आणि मग मजुरांची संख्या व भिंत बांधायला लागणारे तास यांचा गुणाकार स्थिर आहे आणि तोच आपल्याला इथं मांडणी करायची आहे. बघा, पंधरा मजुरांना आठ तास लागतात, बारा मजुरांना तेच काम करण्यास एक्स तास लागतील असं आपण मानायचं आहे. काढायचं आहे आपल्याला उत्तर. म्हणजे आपल्याला जे दिले ते पहिला मांडलं, जे दिलेलं नाही ते काढायचं आहे आणि मग बारा मजुरांना तेच काम करण्यास एक्स तास लागतील असं आपण मानायचं आहे. आणि मग बघा आता समप्रमाणामध्ये आपण गुणोत्तर मांडत होतो, इथं व्यस्त प्रमाणामध्ये गुणाकार मांडायचं हे लक्षात घ्या. पंधरा गुणिले आठ बरोबर बारा गुणिले एक्स ही मांडणी करत असताना यांचा गुणाकार नेहमी स्थिर असतो हे लक्षात घ्यायचं. समप्रमाणामध्ये फरक वेगळा आहे, तो गुणोत्तर तिथं मांडायचा म्हणजे भागाकार स्वरूपात अंश छेद स्वरूपात मांडतो, इथं मात्र आपण गुणाकाराच्या स्वरूपात मांडतो, याला म्हणायचं व्यस्त प्रमाण. आणि मग पुढची क्रिया करायचं. आता इथं बघा काय येईल ते, पंधरा गुणिले आठ बरोबर बारा गुणिले एक्स आहे तसंच ठेवलं आणि मग एक्स बरोबर पंधरा गुणिले आठ आहे तसं, हे बारा इथं गुणिले ते इथं भागिले केलं, हे लक्षात घ्या. म्हणजे डायरेक्ट तुम्ही एक्स इकडे घेऊ शकता आणि या पद्धतीने मांडणी करून आपण उत्तर काढू शकतो. आता पुढे बघा, पंधरा गुणिले आठ, पंधरा आठे वीसासे म्हणजे एकशे वीस भागिले बारा यांना भाग लावला आणि त्याचं उत्तर आलं दहा, म्हणजे एक्स बरोबर दहा. म्हणजे हे आपल्याला बारा मजुरांना हे आपण जर बघितलं तर या बारा मजुरांना हे काम करायला दहा तास लागतील, म्हणजे याचं उत्तर आपल्याला या पद्धतीनं करता येतं. म्हणजे बारा मजुरांना भिंत बांधायला दहा तास लागतील, पंधरा मजुरांना तेच काम करायला आठ तास लागतात. म्हणजे इथं मजुरांची संख्या वाढली, तास कमी झाले, मजुरांची संख्या कमी केली, तास वाढले. म्हणजे हा फरक जो आहे हा फरक इथं आपल्याला व्यस्त प्रमाणामध्ये दिसून येतं आणि व्यस्त प्रमाणामध्ये आपल्याला हे गुणाकार स्थिर असतं हे लक्षात ठेवायचं. आता बारा गुणिले दहा केलं तर एकशे वीस येतं आणि पंधरा गुणिले आठ केलं तरी एकशे वीस येतं. म्हणजे हा फरक हा व्यस्त प्रमाणाचा भाग आपण काय करायचा आहे समजून घ्यायचा आहे. हे उदाहरण कळालं का बघा, हे उदाहरण कळालं असेल तर मी पुढे बघा.
हो सर, कळालं.
ठीक आहे, पुढे बघूया.
हो सर, कळालं.
ठीक आहे, व्यस्त प्रमाण. याच पद्धतीचं आणखी गणित घेऊया, म्हणजे गणिताच्या माध्यमातून आपण थोडंसं जाऊया, म्हणजे उदाहरणाच्या माध्यमातून, म्हणजे तुम्हाला काय होईल पटपट पट समजत जाईल. आता बघा, वर्गामध्ये चाळीस पानी हस्तलिखित अंक तयार करण्याचे काम चालू आहे. एका विद्यार्थ्याला हा अंक तयार करायला ऐंशी दिवस लागतात. बघा, एकच विद्यार्थी ऐंशी दिवस लागतात, तर एका विद्यार्थ्याच्या ऐवजी मी चार विद्यार्थ्यांना तो अंक तयार करायला किती दिवस लागतील? म्हणजे एक विद्यार्थ्याच्या ऐवजी मी चार विद्यार्थी केले म्हणजे निश्चितच काय होणार आहे, दिवस कमी लागणार आहेत. ते आता कसं मांडायचं ते बघा. विद्यार्थी संख्या वाढली की कामाचे दिवस कमी होतात हे आपल्याला कळालं.
विद्यार्थी संख्या व त्यांना लागणारे दिवस यांचे प्रमाण व्यस्त आहे, कारण आपण एका विद्यार्थ्याला ऐंशी दिवस लागतात, एक विद्यार्थीऐवजी मी चार विद्यार्थी लावले, त्यामुळे काय झालं तिथं आपल्याला लागणारे जे दिवस आहेत हे दिवस कमी लागणार आहेत, म्हणजे व्यस्त प्रमाण आहे. बघा, विद्यार्थ्यांची संख्या व हस्तलिखित करायला लागणारे दिवस यांचा गुणाकार स्थिर असतो, म्हणजे व्यस्त प्रमाणामध्ये हे गुणाकार स्थिर असतं, हे परत परत मी सांगतोय. त्याच्यानंतर बघितलं तर एका विद्यार्थ्याला हा अंक तयार करायला ऐंशी दिवस लागतात, चार विद्यार्थ्यांना एक्स दिवस लागतील असे आपण मानू. म्हणजे नेहमी जसं आपण पहिल्यांदा केलं तशाच पद्धतीचं बघा, एक गुणिले ऐंशी बरोबर चार गुणिले एक्स, कारण एका विद्यार्थ्याला ऐंशी दिवस, चार विद्यार्थ्यांना दिवस माहीत नाही, ते आपल्याला काढायचे आहेत. बघा, एक्स बरोबर हे एक गुणिले ऐंशी म्हणजे ऐंशी, हे चार इथं गुणिले भागिले झाले आणि ह्याला भाग लावला. बघा, चार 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 दोन्ही आठ बरोबर वीस आले, म्हणजे एक्स बरोबर वीस. म्हणजे याचं उत्तर हे विद्यार्थी म्हणजे एक विद्यार्थी ऐंशी दिवस, चार विद्यार्थी एक्स दिवस, हीच मांडणी करून आपण हे उदाहरण इथं केलं. आणि मग यावरून चार विद्यार्थ्यांना ते अंक किंवा जे हस्तलिखित आहे ते तयार करायला किती दिवस लागतील, वीस दिवस लागतील. म्हणजे निश्चितच विद्यार्थी संख्या वाढवल्यामुळं दिवसांची संख्या कमी झाली आणि विद्यार्थी जर कमी केले तर दिवसांची संख्या काय होते, वाढते. अशा पद्धतीची जर उदाहरणं असतील तर ती निश्चित काय असतात, व्यस्त प्रमाण असतात. म्हणजे चार गुणिले जर वीस केलं तर ऐंशीच येणार, एक गुणिले ऐंशी केलं तरी ऐंशीच येणार. तर हा भाग काय करायचा आहे आपण समजून घ्यायचा आहे. म्हणजे <coughs> ह्याला म्हणायचं आपल्याला व्यस्त प्रमाण. हे उदाहरण समजलं का बघा, हे उदाहरण समजलं का?
हो सर, समजलं.
हो सर, समजलं.
समजलं सर.
हो सर, समजलं.
ठीक आहे. आता याचा थोडासा पुढचा भाग आपण बघूया, व्यस्त प्रमाण. आता बघा आणखी एक विद्यार्थी आपण उदाहरण आपण इथे घेतोय. एका शाळेतील सातवीचे विद्यार्थी म्हणजे तुमचीच आहे किंवा तुम्ही आता सातवीला आहात, तुमचंच उदाहरण आपण समजून जायचं आहे. तर याच्यामध्ये काय म्हणले बघा, तुमचा जो सराव संच अडतीस आहे त्या अडतीस मधलंच थोडंसं किंवा पुस्तकामध्ये दिलेलं जे आहे तेच उदाहरण मी इथं घेतोय. बघा, सातवीचे विद्यार्थी सहलीसाठी एका शेतमाळ्याला झाले, तर त्यावेळी आलेले त्यांचे काही अनुभव, आपण प्रत्येक अनुभवातील संख्या समप्रमाणात आहेत का व्यस्त प्रमाणात आहेत हे आपल्याला उदाहरणावर आपल्याला काय करायचे, ठरवायचे. म्हणजे विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये चर्चा करत असताना नेमकं काय दिसतं हे आपल्याला इथं उदाहरणातून बघायचं आहे. बघा, शाळेजवळच्या मिठाईवाल्याने सहलीसाठी नव्वद लाडू दिले. बघा, प्रमाण आपल्याला जे देतात ते प्रमाण आपल्याला सांगायचं आहे. बघा, पंचेचाळीस विद्यार्थी सहलीला आले तर प्रत्येकाला टिंबटिंब लाडू मिळाले. किती मिळाले कोण सांगेल? इथं दिलेच मी.
दोन.
एका मिठाईवाल्याने सहलीसाठी
दोन.
सर दोन.
दोन लाडू मिळाले, बरोबर?
सर दोन.
दोन लाडू
दोन लाडू मिळाले.
दोन.
बरोबर, दोन लाडू मिळाले. आता इथं बघा, तीस विद्यार्थी आले असतील. तीस विद्यार्थी आल्यामुळं प्रत्येकाला किती लाडू मिळाले?
तीन.
सर तीन.
सर तीन मिळाले.
तीन मिळाले, बरोबर. आधी विद्यार्थी किती होते? पंचेचाळीस. पंचेचाळीस असल्यामुळे दोन मिळाले. आता विद्यार्थी संख्या कमी केली त्यामुळे लाडूंची संख्या काय झाली? वाढली, बरोबर का? म्हणजे जे दोन लाडू मिळायचे विद्यार्थी कमी झाल्यामुळं ही लाडूंची संख्या एकनी वाढली. म्हणजे याच्यामध्ये प्रमाण कुठलं असेल? आवाज बंद कर. टोंबरे टोंबरे श्रावणी श्रावणी म्यूट कर. बघा, विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे लाडूंची संख्या वाढली, म्हणजे याच्यामध्ये कोणतं प्रमाण असेल? प्रमाण कोणतं असेल? कोण सांगेल? इथं मी
समप्रमाण.
समप्रमाण इथं मी आता चौकट केली, म्हणजे या याच्यामध्ये जर बघितलं तर या याच्यामध्ये आपल्याला समप्रमाण असलेलं आपल्याला दिसून येतं. बघा,
सर
विद्यार्थ्यांची संख्या व प्रत्येकाला मिळणारे लाडू हे समप्रमाणात आहे. ते दिसतं का बघा, इथं जे समप्रमाण आहे थोडंसं डार्क झालं इथं, तर या दोघांच्या मध्ये हे प्रमाण जे आहे हे समप्रमाण आहे, हे याच्यातून आपल्याला काय होतं लक्षात येतं. म्हणजे विद्यार्थी संख्या पंचेचाळीस असताना दोन लाडू, विद्यार्थी संख्या कमी केली आणि कमी केल्यामुळे लाडूंची संख्या काय झाली तर वाढली. त्यामुळे या उदाहरणामध्ये आपल्याला समप्रमाण आहे हे दिसून येतं. आणखी एक याच्या पद्धतीचं एक बघूया. पुढे बघा, इथं आता दिसतंय तुम्हाला काय आलं ते, म्हणजे कसं मिळालं. पंचेचाळीस विद्यार्थी असताना लाडू किती मिळाले, तीस विद्यार्थ्यांना लाडू किती मिळाले, आणि विद्यार्थी संख्या आणि प्रत्येकाला मिळणारा लाडू याच्यामध्ये जे प्रमाण आहे हे सुद्धा आपल्याला याच्यातून काय झालं कळालं. आणखी गणित बघूया, तेच गणित मी घेतो इथं, त्याच्यातलाच अनुभव आपण परत घेऊया. सहलीचे ठिकाण शाळेपासून एकशे किलोमीटर होते. बघा, शेतमळ्यात जाताना बसचा ताशी वेग चाळीस किलोमीटर होता, म्हणून किती तास लागले? मग चाळीसने आपण काय केलं, एकशे वीसने भागलं, म्हणजे जाताना बस तीन तास लागले, बरोबर.
तीन तास लागले.
आता त्याच्यानंतर बघा, आता परत येताना बसचा ताशी वेग साठ किलोमीटर झाला, साठ किलोमीटर होता, म्हणजे किती तास लागले असतील? बघा, जाताना चाळीस किलोमीटर म्हणून तीस तास लागले, येताना हा आता हे दोन म्हणजे ताशी वेग वाढवला,
सर दोन.
दोन तास लागले.
वेग वाढवल्यामुळं इथं लागणार जे तास आहेत ते तास, बरोबर, ते तास आपण आपल्याला बघायचं आहे. आणि बसचा वेग आणि लागणारा वेळ यांच्यामध्ये असणारा प्रमाण सुद्धा आपल्याला बघायचं आहे. बघा इथं इथं आले तीन, इथं आले दोन, बरोबर.
समप्रमाण.
आणि इथं बसचा वेग आणि लागणारा वेळ यांच्यामध्ये व्यस्त प्रमाण आहे. व्यस्त प्रमाण का? कारण आधी चाळीस किलोमीटर असताना तीन तास लागले. मी काय केलं किंवा त्या ड्रायव्हरने काय केलं, बसचा वेग वाढवला, तेव्हा लागणारे तास कमी झाले. म्हणजे एक वाढवले की दुसरं कमी होतं आणि पहिलं कमी केले की दुसरं वाढतं. म्हणजे असं जे प्रमाण असतं या प्रमाणाला आपण काय म्हणतो, व्यस्त प्रमाण म्हणतो. या उदाहरणामध्ये आपल्याला व्यस्त प्रमाण दिसून येतं, लक्षात घ्या. समप्रमाण नाही, कारण का? कारण पहिल्या याच्यामध्ये बसचा ताशी वेग चाळीस किलोमीटर होता, त्यावेळेला त्याला तीन तास लागत होते. मी चाळीस किलोमीटरच्या ऐवजी साठ किलोमीटर त्यांनी वेग वाढवला, त्यामुळे तास काय झाले, कमी झाले. म्हणजे या उदाहरणामध्ये आपल्याला व्यस्त प्रमाण आहे हे दिसून येतं. म्हणजे अशी काही उदाहरणं असतील तर ते सुद्धा आपल्याला समजून घेऊन नेमकं आपल्याला प्रमाण कुठलं आहे हे पहिल्यांदा कळलं पाहिजे. समप्रमाण असेल तर गुणोत्तर स्थिर असतं, व्यस्त प्रमाण असेल तर गुणाकार स्थिर असतं. हा भाग आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यायला लागेल, नेमकं काय दिले आणि पुढं काय झाले. तर हा भाग कळला की मग समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण हा भाग समजायला तुम्हाला सहजपणे सोपं जातं, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा भाग याच्यामधला बघा, इथपर्यंत आपण आलेलो आहे आणि हा भाग हा व्यस्त प्रमाणाचा भाग जो आहे तो व्यस्त प्रमाणाचा भाग इथं आपल्याला लक्षात आलेला आहे. ह्या उदाहरणामध्ये कोणाला शंका आहे का? या उदाहरणात शंका,
नाही
नाही.
हा
सर.
नाही.
नाही सर.
शंका नाही ना?
सर.
हा ठीक आहे. तर अशा पद्धतीचा हा व्यस्त प्रमाणाचा भाग जो आहे तो इथं आपल्याला समजून घेतलेला आहे. तर हा भाग आपण काय करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. आणि लक्षात ठेवून आपण याच्यावरचा जो सराव संच अडतीस आहे तो सुद्धा आपल्याला बघायचा आहे. मी स्क्रीन शेअर बंद करतोय आणि या पद्धतीने हा व्यस्त प्रमाण आपण समजून घ्यायचा आहे आणि त्यावरचा सराव संच अडतीस.